नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण बघणार आहोत गुलाबजामुनची युनिक अशी रेसिपी, ते म्हणजे चॉकलेट लावा जामून. यासाठी मी अर्धा किलो खवा, एक वाटी बारीक रवा व चिमूटभर सोडा हे मिक्स करून चांगले मळून घेतलेलं आहे व 10 ते 15 मिनिटासाठी रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे. तर दुसऱ्या साईडला आपण पाक तयार करून घेऊया. यासाठी मी 2 ग्लास साखर, 1 ग्लास पाणी ओतून आपला पाक तयार करून घेतलेला आहे. हे पीठ जेवढे मुरेल तेवढे जामून आपले छान होतात. आता आपण चॉकलेट जामूनसाठी मी हे चॉकलेटचे क्यूब करून घेतलेले आहेत. आता हे पिठामध्ये गोल राऊंड करून असा जेवढा आपल्याला चॉकलेट पाहिजे तेवढे आपण त्यात चॉकलेट भरू शकतो व चांगले गोल राऊंड करू शकतो. आता बघताय तुम्ही, तुम्हाला जेवढे जास्त चॉकलेट पाहिजे तेवढे तुम्ही तेवढे टाकू शकता आतमध्ये. पूर्णपणे चांगले करून घ्यायचे आहेत. तयार आहेत आपले जामून, चॉकलेट जामून. यासाठी तळताना हे जामून मंद आचेवर तळावे, जेणेकरून हे आपले चॉकलेट जामून फुटणार नाहीत. तर बघताय तुम्ही, मस्त झालेत ना आपले चॉकलेट लावा जामून.